वेगळ्या वेगळ्या गावातून आहेत. माननीय आमदार तरी असतील आणि मी असेल, राज्यामध्ये सरकार आल्यानंतर आपण एक गोष्टीची काळजी घेतली की जेवढे कार्यकर्ते संघर्षातून आज आपल्या प्रत्येक गावामध्ये लढा उभा करतायत, त्या प्रत्येक कार्यकर्त्याला निधी देण्याचं काम हे आमदार आणि खासदाराच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. असं एकही गाव नाही. मी मगाशी यादी वाचत होतो, कोणाला क वर्ग तीर्थक्षेत्र मिळालंय, कोणाला पेव्हिंग ब्लॉक मिळालाय, कोणाला डीपी मिळाली, कोणाला रस्ता मिळालाय. हे आमचं दुर्भाग्य आहे की आम्हाला फक्त 1.5 वर्षाचं सरकार मिळालं. हे जर कधी 5 वर्षाचं मिळालं असतं तर आज तुमच्या या परिसरामधल्या कुठल्याही गावांमध्ये कुठलीही समस्या आम्ही दोघांनी शिल्लक ठेवली नसती. हा शब्द या ठिकाणी तुम्हाला देतो. पण आता दुर्भाग्याने राज्यामध्ये सरकार आलं नाही, परिस्थिती तशी झाली. मग सरकार आलं, सरकार कसं आलं हे तुम्हाला माहिती आहे. आल्यानंतर मग परत अजून एक मित्र पक्ष त्याच्यामध्ये आला. म्हणजे अनेक वर्ष राजकारण मी पाहिलं. महाराष्ट्रामध्ये अगोदरच्या राजकीय परिस्थितीमध्ये आणि आजच्या राजकीय परिस्थितीमध्ये फार जमीन आसमानाचा फरक. अगोदर गावात एक नेता असायचे, त्यांनी सांगितलं की गाव चालले. आता नेमकी आमच्यासारख्या लोकांना असा प्रश्न पडतो, कोणाच्या घरावर गेलं पाहिजे? ही नवी सिस्टम आहे. आम्हाला कार्यकर्ते सांगतात का जसं आपण याच्या घरी गेलं तर पहा याच्या मग मोठं मतदान आहे, म्हणजे चाल हे घर झालं, दुसरं घर झालं, तिसरं घर झालं, चौथं जे उगतं तो म्हणतो अच्छा यांच्याकडेच मतदान आहे का फक्त? आपला काही त्याच्याशी संबंध नाही, कधी त्याच्या प्रपंचाला आपण धक्का लावला नाही, पण तो कधी डबल स्पीडने पळतो. आणि या तिन्ही घरांवर जायचा काय फायदा होत नाही. म्हणून आपण ठरवलं कुठंच जाऊ नये, सगळेच एका ठिकाणी बोलून घेऊ, म्हणजे हा विषय परत चर्चेला येणार नाही.
मस्त आहे अगदी.
राजकारण एकदम क्लिष्ट होत चाललंय. आता ही आजची परिस्थिती आहे.
एकाच्या घरी गेल्यानंतर.
अजून भविष्याच्या 5 वर्षामध्ये निवडणूक लढवत असताना काय काय पाहावं लागेल अजून हे माहिती नाही. एक काळ होता जेव्हा लोकप्रतिनिधीचं काम हे त्याचं निवडून येण्याचं प्रमाणपत्र होत. आत्ताचा काळ सोशल मीडियाचा काळ असं लोक मला सांगतात.
सोशल मीडियावर आपण काम केलं पाहिजे. सोशल मीडियावर आपण कमी पडतो. मला या गोष्टीची कधी सवय पडली नाही. मला माहित नाही की आपण जर गाडीत जेवत असलो तर त्याचा व्हिडिओ पण काढता पाहिजे. मी आता इथं मगाशी बांगरमलच्या इकडे गाडी झाडाखाली लावून जेवत होतो. एक मेंढपाळ आला, नमस्कार घातला, भेटलो. तो नामदेव महाराज शास्त्रीचं कीर्तन ऐकत होता त्या मोबाईलवर. मग अजून 2-3 गाड्या थांबल्या. माझी चूक आजही मी सुधारलो नाही. आजही व्हिडिओ काढला जेवताना. कधी शिकाय झाला आपण या? म्हणजे व्हिडिओची लिमिट कुठे गेली आज राजकारणामध्ये? म्हणजे आमचे कर्जत जामखेडचे जे आपले तुतारीचे आमदार आहेत, जे समोरच्या ज्येष्ठ नेत्यांच्या घरातले नातू आहेत, ते प्रत्येक गोष्टीचे व्हिडिओ टाकतात. केस कापायला गेले नावाकडे त्याचाही व्हिडिओ. आता ते व्हिडिओ टाकण्यासारखं काय? मग आमचे केस कोण कापू राहिले? आता नाव्याच्या दुकानात बसल्यावर केस कापले त्याचा कोणी व्हिडिओ टाकते का? तुमचे पण पांढरे झाले सगळे केले, कधी व्हिडिओ टाकला तुम्ही? अरे आम्ही सप्त्यामध्ये वाढले, आम्ही सप्त्यामध्ये पंक्तीत जेवलोय, आम्ही स्कूलमध्ये बोर्डिंगला हॉस्टेलमध्ये असताना आमच्या सगळ्या मित्र परिवारावर फरचीवर झोपलो, इकडे झोपलो, जंगलाखाली झोपलो, जंगलात झोपलो, झाडाखाली झोपलो. आता नवीन सिस्टम आहे, लोक आंघोळ करताना व्हिडिओ टाकायला लागले. महाराज काय कलियुगाला अजून काय काय पाहावं लागणार आहे आम्हाला सोशल मीडियावर माहिती नाही. तर जाऊ दे, त्याच्यावर काय नाही बोलायचं आपल्याला. सांगायचं तात्पर्य काय, हे सगळं जेव्हा आपण पाहत असतात, आजच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही मीटिंग आपण कशासाठी बोलवली हे मला तुम्हाला सांगायचं. उशीर भरपूर झालाय तरी मी वेळेवर यायचा प्रयत्न केला, वेळेवरच पोहोचलोय. 2चा टाइम आपण दिला होता, लोक येता येता 3 वाजता, मी तर 2:30 2:45 आलो, ताई पण आलेल्या होत्या. आता 17 आणि 18 तारीख सगळ्यात मोठी लग्नाची तीथ आहे. आल्या असतील सगळ्यांना पत्रिका, कोणाचं इकडं लग्न, कोणाचं तिकडं लग्न. आता जेव्हा तुम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी एखाद्या लग्नाला गेले आणि लग्नाला तुम्ही अक्षता घेऊन खुर्चीवर बसले, तुमच्या शेजारी एक माणूस येऊन बसणार, कोणी असू दे, कोणी असू शकतो. तो पहिला प्रश्न काय विचारणार, का भावने कुठले तुम्ही? तो काय नाही येरडगावचे. असं धरून धरू 2 मिनिटासाठी, असं काही गावाविषयी नाही बोलत.
एरंडगाव यासाठी म्हटलो की एरंडगावचं आणि विखे पाटील परिवाराचं सगळ्यात जुनं नातं आहे या नगर जिल्ह्यात, कारण की हे ताजनापूर वाजनापूर नंतर आलो. लिफ्टची मूळ संकल्पनाच कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी आणली होती आणि ती एरंडगावच्या माध्यमातून आपण केली होती, म्हणून एरंडगावचं नाव घेतलं. तर एरंडगाव आलो, पहिला प्रश्न उत्तर झालं. मग दुसरा प्रश्न काय? काय वातावरण आहे तुमच्याकडे लोकसभेचं? काय वातावरण वाटतं तुम्हाला? आता या पुढच्या वाक्यावर या सगळ्या निवडणुकीचं राजकारण ठरत. आपण भारतीय जनता पार्टीचे आहोत. आपण आमदार ताईंच्या माध्यमातून काम करून घेतले, खासदारांच्या माध्यमातून काम करून घेतले, आदरणीय प्रधानमंत्री मोदींच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याला लाभ मिळतो. पण जेव्हा शेजारचा माणूस विश्लेषण करायला सुरू करतो, दोघांची चर्चा बरोबर का, एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता बसलाय आणि एक बाहेरून आलेला पाहुणा बसला. नाही जरा असं थोडस यावेळेस वाटतं बरं का, थोडस इलेक्शन होईल. मग आता भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, हो बाबा हे मलाही वाटतं बरं का थोडस, नाही नाही थोडी ताकद आपल्याला लावावं लागेल, नियोजन थोडं कमी पडतो आपण, नियोजन वाढत वाढत हळूहळू. 15 मिनिटं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता चर्चा करून मग शेवट पार बंगाराष्टका लागायला आल्या तेव्हा ती चर्चा थांबते, तेव्हा तो म्हणतो नाही काही जरी झालं तरी खासदार हा भारतीय जनता पार्टीचाच येणार, खरंय का नाही? अरे पण माझं म्हणणं आहे 15 मिनिटं चर्चा करता कशाला? समोरच्याने विचारलं काय वातावरण आहे, पहिल्याच वाक्यात सांगायचं वातावरण काहीच नाही, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच, खासदार सुजय विखेच, विषय संपला. एक अर्धा तास गप्पा मारू राहिले, काय चाललंय, कुठं चाललंय, काय ऊन झालं, काय झालं, पार्लरला काय नाही, अरे काय करायचं आपल्याला? तुम्ही सगळेजण आमचे ब्रह्मास्त्र आहात, तुम्ही सगळेजण तुमच्या जीवावर आम्ही राजकारण करतो. आणि आज भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता समाजामध्ये वावरत असताना काय बोलतो याला फार महत्व आहे. तुम्हाला याची जाणीव नसेल, पण आपण जेवढ्या ताकदीने आपल्या नेत्याची बाजू मांडू, मोदींची बाजू मांडू, आता प्रत्येकाला सगळेच मान्य आहेत का? नाही. काही लोकांना सुजय विखे मान्य नसेल तर मोदींचं नाव सांगा. काही लोकांना समजा काही वेगळी वरची अडचण असेल तर माझं नाव सांगा, आमच्या दोघांची असेल तर ताईंचं नाव सांगा, तिघांची असेल तर अरुण मुंडेचं सांगा, अरुण मुंडेची आमची चौघांची असेल तुषारचं सांगा, आमची सगळ्यांची असेल तर तुतारी वाजून टाका बस आपला बाबा. त्याच्या पलीकडे आता काय करावं, माणूस कुठून आणायचा अजून काय एवढे पक्षात लोक आहेत.
आपण कशासाठी निवडणूक लढतोय? निवडणूक कुठली? एवढी चर्चा चालते. अरे बाबा, एवढी चर्चा ही काय ग्रामपंचायतीची निवडणूक आहे का? याच्या अगोदर लोकसभा कधी यायची आणि कधी जायची हे कोणाला लक्षात येत नव्हतं, कधीच लक्षात येत नव्हतं. आणि आता जे चाललंय, ही स्पर्धा जी चालली आहे, आपण देशाचं सरकार निवडून आणण्यासाठी लढतो. देशाला सुरक्षित कसं ठेवता येईल, देशाला प्रगतीपथावर कसं घेऊन जाता येईल, देशाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून कोण महत्वाचं आहे, ही त्याची निवडणूक आहे. आणि म्हणून मला आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आपण समाजामध्ये जात असताना, लोकांमध्ये जात असताना आपण आपल्या नेत्यासाठी भांडलं पाहिजे. आज एखादा व्यक्ती मोदींबद्दल काही बोलत असेल, तुम्ही जर तिथं नीट बसून ऐकलं आणि काही बोलले नाहीत म्हणजे तुमची मूक सहमती आहे. समोरचा म्हणतोय ना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, यालाच काही वाटत नाही. अरे भांडलं पाहिजे, मग काय अडचण आहे मोदींसाठी भांडत? काय काम केलं मोदींनी, किती कामं केले मोदीजींनी, हे सगळं सांगितलं पाहिजे. काय काम आमदार त्यांनी केले, काय काम मी केले हे सांगा. आपण अजिबात शांत बसायचं. भांडायचं म्हणजे काय? 307 आणि 353 दोन्ही फक्त आणि सुरक्षित अंतरावर. नाही तर परत एखाद्याचा फोन आला, खासदार साहेब वाचवा, तुम्ही म्हणले भांडा, तो तुम्हाला शिवाय देत होता, मी डोक्यात घातलं त्याच्या, आणि ते म्हणते 307 करतो. हे सगळं करू नका बाबा. हे 307, 302, 353 समोर आहे. आपलं एकदम क्लीन चिट आहे, बाकी सगळे गणित तुम्हाला समोर सापडतील. त्यामुळे आपले कार्यकर्ते हे सुसंस्कृत आहेत, आपले कार्यकर्ते हे सामंजस्याने वागतात, आपले कार्यकर्ते हे सक्षम आहेत. आणि एवढ्या संघर्षामध्ये तुम्ही मला मागच्या वेळेस जरी आपण मागे राहिलो, पण जेवढे मतदान तुम्ही त्या परिस्थितीमध्ये मला आणून दिलं, मी खरंच सांगतो तुमच्या सगळ्यांचे उपकार आहेत माझ्यावर. आणि म्हणून आपण रात्रंदिवस तुमच्यासाठी काम करायला तयार आहोत, कारण की संघर्षाच्या माध्यमातून कार्यकर्ता पुढे येतो. आज मित्रपक्ष आपल्या बरोबर आहेत. आता गाव पातळीवर आपण म्हणणार काय राव, आपण पळालो तेही पळाले, कोणचा करणार, कोण पळतंय? हा नेमकी वाईट लीड कोणामुळे कसं करणार, कशाला चर्चा करायची?
आता ते ज्यावेळेस आपण मतदान करू त्यावेळेस
पण मी म्हणतो चर्चा कशाला करायची? ते त्यांचा प्रचार करतील, तुम्ही तुमचा प्रचार करा. एकामेकाकडे नाही पाहिलं तरी हरकत नाही.
पुढे भरत मिलाप झाला पाहिजे असंही काही नाही. तुम्ही त्यांना जीव घाला किंवा ते तुम्हाला जीव घालतील असंही काही नाही. तुम्ही मोदी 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 करा, ते मोदी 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 करतील. शेवटी आपल्याला महत्वाचं काय, देशामध्ये मोदी आणायचा आहे, यासाठी आपल्याला सगळ्यांना काम करायचंय, हा आपला उद्देश पाहिजे. बाकी मला काय वाटतं, त्याला काय वाटतं, चिम्याला काय वाटतं, गोम्याला काय वाटतं, पुढे भानगडीत पडतं. त्यासाठी पडलंय काय आयुष्य. त्यामुळे आपण सगळेजण सतर्क राहा, ताकदीने लढा आणि काही निकालाची काळजी करू नका. हसत राहिलं पाहिजे माणसं. आपले लोक एवढे गंभीर कधी कधी बसलेले असतात, काय खरंय बाबा, काय वातावरण, कशाचं काय वातावरण. मी पाहतो गंभीर, अजून राहिलो निवांत, रिलॅक्स करायचं, टेन्शन फ्री राहायचं, काय होत नाही. ते फुगा फुटला, फुसका हवा निघाली, सगळं झालंय. मागच्या वेळेस अशीच निवडणूक होती, आमनाताई आम्ही होतो प्रचाराला, प्रत्येक गावात ताई फिरल्या, लोकांचे काय आता कसं होईल आणि कसं होईल आणि काय होईल आणि काय होईल. मतपेट्या उघडल्या, 3 लाखाचं मताधिक्य आणि आजपर्यंतच्या अहिल्यानगरच्या इतिहासामधला सगळ्यात मोठं मताधिक्य घेणाऱ्या खासदाराचं मान तुम्ही सगळ्यांनी मला दिला. 3 लाख कशाला म्हणतात, 3 लाखाचं मताधिक्य. या 4 जूनला 5 लाखांनी आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा खासदार निवडून येणार आहे. हे आपलं काम आहे, प्रधानमंत्र्यांचं काम आहे, आमदारांचं काम आहे, माझं काम आहे. आपलं मतदान कधी दिसत नाही, कधी दिसत नाही. हे वैशिष्ट्य राहिले. आपाप बाहेर येतात, मतदान टाकतात, आपाप घरी जातात, झोपतात. त्यांना काय बाकी, कोण सभेत शिवाय देऊ राहिलं आणि कोण आपल्याला काय करू राहिलं, त्या बिचाऱ्यांना काय इच्छा नाही. ज्याला माझा चष्मा, काठी, छडी, ज्या दिव्यांग बांधवाला माझी इलेक्ट्रिकल स्कूटर मिळाली असेल, ज्या दिव्यांग बांधवाला माझं कानाचं मशीन मिळालं असेल, तो बिचारा आपला बाहेर निघणार, मतदान टाकणार, कमळ दाबणार, परत घरी येणार. तुम्ही त्याच्याकडे गेले काय, नाही गेले काय? जो माणूस त्याच्या आई वडिलांचं ऑपरेशन विळद घाटामध्ये मोफत करून आला असेल, तो बाहेर निघून गपचूप जाऊन कमळच दाबणार, तो दुसरं काहीच दाबू शकत नाही. तो दाबणार, परत घरी येऊन झोपणार, विषय संपला. तो तुमच्यापर्यंत येणार नाही. तुम्ही त्याच्यापर्यंत नाही गेले तरी तो कमळच दाबणार. त्यामुळं मतदान आपल्या जागेवर आहे. कार्यकर्त्यांनी फक्त ते चर्चेतून आणायचं. तुमची चर्चाच हे सगळं नियोजन ठरवणार. अजिबात वाईट चर्चा करू नका. तुमचा अभ्यास परिपक्व असेल, मी मान्य करतो. जर बापूने ठरवलं, बापूकडे सगळे आकडे आहेत. बरोबर बापू, तुम्ही भाऊनी सगळे आकडे लिहिले, भाऊला काही चित्र लिहू शकतात, कुठं किती मताधिक्य आहे, कुठं काय. त्यांचा अभ्यास चांगला आहे. त्यांना असं वाटत जरी असेल की असा निकाल आहे, पण आपण कशाला चर्चा करायची? आपण फक्त म्हणायचं मोदीच येणार, सुजय विखे येणार, विषय संपला. काय प्रॉब्लेम बोलायला? बोलायला पैसे लागू राहिले, काहीच गरज नाही. चांगलं बोला. कार्यकर्ते येतात, भेटतात. खासदार साहेब किती दिवस झाले, आज 14 एप्रिल आहे, तुमची उमेदवारी मार्चच्या शेवट जाहीर झाली होती भाऊ, आपलं काही नियोजन दिसेना अजून.
शांतता झाली. 28 दिवस या मतदारसंघामध्ये आमच्या परिवाराचं चौथी निवडणूक. 91, 94, 2019 आणि 2024. आपल्या इतके नियोजन कोणी करू शकत? नियोजन आपणच करणार, कार्यक्रम आपणच लावणार आणि निवडून आपणच येणार, ह्या संकल्प आपला आहे. तुम्ही अजिबात बिनधास्त राहायचं, काय काळजी करायची कारण नाही, माझा विचारच करायचा नाही. जायचं लोकांमध्ये आनंदाने प्रचार करा, चर्चा करा, मोदी सांगा, संपला विषय. हे बाकी कोणाला काय बोलायचं, भाषण करायचंय. मला माझ्या आजोबा नेहमी सांगायचे की राजकारण हे प्रेमाने कमवलेल्या लोकांनी केलं पाहिजे. या मंडपामध्ये उन्हात आलेले लोक हे प्रेमाने आलेले आहेत, समोरचे लोक हे भाड्याने येतात. आपल्याला भाडोत्री लोकांची गरज नाही कधीच पडली. हेच आपलं या पूर्ण 50 वर्षाच्या प्रवासाचं उत्तर आहे की लोक आजही तेवढ्याच तळमळीने, तेवढ्याच जिद्दीने लोकसभेला उतरायला तयार आहेत. आणि म्हणून आपण सगळेजण चांगले काम करा. येणाऱ्या कालावधीमध्ये सभाही होतील, करू ना सभा, करू ना भाषण. लोक म्हणतात हा तिकडे सुटला, तो तिकडे दिसला, हा इकडे गेला, त्याला आवरा, याला आवरा, तो गेला. मी जसं म्हंटलो, कोणाला कसं आवरायचं हे आमच्या इतकं कोणाला माहित नाही. तुम्ही सगळे अनुभव घेतलेत, आम्ही करतो की आमच्यावर सोडा. ती PhD आली आमची याच्यावर, बरोबर. टप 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 28 दिवस आहे ना, 12 तारखेला समोरचा गडी एकटाच दिसेल. तुम्ही काळजी करू नका. पण आपण तोपर्यंत बाकीची चर्चा करण्यापेक्षा काय चाललंय आणि कोणत्या जिल्ह्यात चाललंय आणि देशात काय चाललंय, आपल्या गावात आणि आपल्या बूथवर जे काम आम्ही केलेत, आमदारांनी केलेत, खासदारांनी केलेत, हे सगळे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवायचं काम करा. माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, आपण उगीच बाकीच्या चर्चेमध्ये गुंतू नका. सोशल मीडिया येतं जातं. या शेवगाव तालुक्यामधले 60% लोक, 60%, 60% लोकांकडे अँड्रॉइड फोन नाही. सर्वसामान्य शेतकऱ्याकडे नाहीये, आमच्या आदिवासी समाजाच्या भगिनीकडे नाहीये, मागासवर्गीय समाजाच्या भगिनीकडे नाहीये. सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी जो रोज आपल्या शेतात जातो त्याच्याकडे अँड्रॉइड बटनाचे फोन वापरतात, बटनाचे. तुमच्या सोशल मीडिया तो फार लांब आहे. सोशल मीडियावर माणूस निवडून येऊ शकत नाही.
याला कर्म लागतात, कर्तृत्व लागतं, सुसंस्कृतपणा लागतो, कुटुंबाचा त्याग लागतं. आणि हे सगळ्या गोष्टी इथं बसलेल्या सगळ्या परिवारांनी, इथं बसलेल्या सगळ्यांच्याच परिवारांनी 40-40 वर्ष या तालुक्यासाठी केलंय. त्यामुळे तुम्ही सगळेजण निश्चिंत राहा, चांगलं काम करा आणि सक्षम पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा प्रचार प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक माणसाबरोबर जाऊन चांगल्या पद्धतीने कराल ही अपेक्षा तुमच्याकडून करतो. आपण सगळेजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. आणि जसं मी म्हटलो, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याकडे आहे. तुम्ही कांद्याचं म्हणताय, कांद्याचं उत्तर आहे. दुधाचं म्हणताय, दुधाचं उत्तर आपल्याकडे आहे. पण आता तुमच्या पुढे भाषण करून काय उपयोग आहे? तुम्ही मलाच मतदान टाकणार आहे. जनतेमध्ये जाऊ, कॉर्नर सभा घेऊ, चौकात सभा घेऊ, थेट मोठ्या मोठ्या जनसभेला संबोधित करून लोकांपुढे जाऊ. घाबरायचं कशाला? आपण काय चोऱ्या केल्या, डाका टाकलाय, 307 आहे का काय झालंय, आपल्यावर कुठं गुन्हा दाखल आहे? काहीच नाही. आणि समोरची जी प्रवृत्ती आहे हे तुमच्या तालुक्याला परवडण्यासारखी नाही बरं. हे अजिबात परवडण्यासारखी नाही. मी तर काय, मला लोक म्हणतात मी पाहुणा आहे, असं म्हणतात ते की कुठून चादरून आले का काय. पाहुणा जरी असलो तरी सुद्धा त्रास हा भाऊबंदकीचा जास्त असतो, पाहुण्याचा नसतो. हे नैसर्गिक न्याय आहे जीवनाचा. पाहुणा जरी असलो तर लोक म्हणत असतील तरी माझ्या परिवाराने 50 वर्ष या जिल्ह्यासाठी आणि या तालुक्यासाठी दिलेले आहेत. त्यामुळे हे जे काही बोलतात यांना अजून अंदाज नाहीये हे कुठं उडी मारली यांनी. यांना अजून शेवगाव तालुकाही उमजलेला नाही, यांना अजून शेवगाव तालुक्याचं वैचारिकता, शेवगाव तालुक्याचा विचार, शेवगाव तालुक्याचा सुसंस्कृतपणा, 4-5 जाऊ दे, सोडून दे विषय. आरोप. तर आपण सगळे जर आलात, सगळ्यांच्या मनापासून आभार. असाच प्रेम आशीर्वाद कायम ठेवा. हिमतीने लढा, ताकदीने लढा. निगेटिव्ह बोलायचं बंद, पॉझिटिव्ह बोलायचं सुरू, विश्लेषण करायचं बंद. फक्त आणि फक्त 13 तारखेला कमळाला कसं मतदान पडेल एवढी चर्चा झाली पाहिजे. हे उगीच सोशल मीडियावर, युट्यूबवर कोण काय झालं, कोण काय झालं, कोण कुठं झोपलं, कोण कुठं उठलं, कोण कुठं बादली घेतली, कोण काय केलं, हे भानगडीत पडू नका. ते आपलं काम नाही. आपलं काम प्रचार करायचा आहे, चांगला प्रचार करा. आणि शेजार, बरं शेजारची चर्चा कोणी बसतं, उद्या लग्नाला गेलेच, शेजारी जरी काही विचारलं तर तुम्ही लगेच सुरून जाऊ नका. त्यांनी विचारल्यावर उत्तर द्यायचंय, नाही तर शेजारी बसला का, ऐ मोदी मोदी, ऐ अरे काय विचारलं तर चर्चेमध्ये उडी टाका, स्वतःहूनच चर्चा सुरू करू नका. आणि तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगतो, 4 जूनला जेव्हा मतपेट्या उघडतील, मागच्या वेळेस शेवगाव तालुक्यातून 18,000 मताधिक्य होतं, यावेळेस अधिक वाढेल. तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून महायुतीच्या नवीन आलेल्या पदाधिकारी आणि नवीन आलेल्या नेत्यांमुळे 100% वाढ होईल. पण सगळं मिळून देखील मी तुम्हाला एक गोष्ट लिहून ठेवतो आणि लिहून घ्या कागदावर की या लोकसभेमध्ये 4 जूनला जेव्हा मतपेट्या उघडतील, खासदार तर भारतीय जनता पार्टीचा होणार यात काही शंका नाही, पण सगळ्यात जास्त मताधिक्य हे पारनेर तालुक्यातून राहणार आहे भाजपला, हे तुम्हाला सांगतो. तुम्ही पहा फक्त. आणि हे चित्र मी तुम्हाला खरं सिद्ध करून दाखवतो. नाही तर मग राजकारण करायला उपयोगच काय? आपल्या घरामध्ये भाषण काय करायची, दुसऱ्याच्या घरामध्ये जाऊन, जसं मोदी म्हणतात ना, घर में घुसेंगे, मोदींचे शिष्य आहेत आपण. सर्जिकल स्ट्राईकच करायची आपल्याला. सर्जिकल स्ट्राईकच्या माध्यमातूनच आपण येत्या 4 जूनला निकाल दाखवू. आपण सर्व जर आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार. असंच प्रेम आणि आशीर्वाद आपण कायम ठेवा. खासदार म्हणून परत एकदा काम करायची संधी मिळाल्यास आपल्या सर्वांच्या प्रश्नाला परत एकदा तेवढ्याच उमेदीने आणि तेवढ्याच ताकदीने सोडवण्याचं प्रामाणिक काम मी करेल, हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.